संविधान प्रेमी विविध संघटना व रिपब्लिकन सेनेचे धरणे आंदोलन. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध संविधान प्रेमी संघटना यांच्यामार्फत आणि रिपब्लिकन सेना यांच्याद्वारे धरणे आंदोलन करण्यात आलं. परभणी येथे झालेल्या घटना आणि सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी तीव्र शब्दात निषेध व्यक्तही करण्यात आला. सोबतच या प्रकरणामध्ये संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही करण्यात आली. याबाबत कोणती कारवाई न झाल्यास आज झालेलं प्रातिनिधिक स्वरूपाचं आंदोलन हे तीव्र करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
परभणी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड ज्या विचाराने झालेली आहे त्या विचाराचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि त्यानंतर परभणीमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, आंदोलन चिघळवण्याचा पोलीस प्रशासनानं जो प्रयत्न केला आणि त्यामुळं त्या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाच्या माराणीमुळं आमचा एक तरुण कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांचं कोथळीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर एक मुलगी ही हॉस्पिटलमध्ये सिरियस अवस्थेमध्ये आहे. अनेक लोकांना मारहाण झालेली आहे. अशा प्रवृत्तीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. ज्या पोलीस प्रशासनाच्या मारहाणीमुळं सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे त्या पोलीस प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या सूर्यवंशी कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्या आंदोलकांच्यावर गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांचे ते तातडीनं माघारी घेतले पाहिजेत. यासाठी सातारा जिल्ह्यातील रिपब्लिकन सेना आणि संविधानप्रेमी विविध संघटनांच्या प्रतिनिधींच्या वतीनं या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात धरणे आंदोलन करून निषेध आम्ही नोंदवत आहोत. यावर शासनाने विचार केला नाही तर मग मात्र आम्हाला सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.